नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, महाराष्ट्र राज्यामधील किंबहुना ज्या विद्यार्थ्यांना 12वी सायन्समधून वेगवेगळ्या स्ट्रीमसाठी जसे की medical sciences, engineering, architecture, B pharmacy, D pharmacy, agricultural, fishery, त्याचबरोबर BVSc, MBA, MCA किंवा LLB या प्रकारच्या वेगवेगळ्या कॉलेजेससाठी ॲडमिशन घेऊ इच्छिणार आहेत, अशा विद्यार्थ्यांचं ओपन आणि EWS या कॅटेगरी सोडून महाराष्ट्र राज्यामध्ये असणाऱ्या VJ म्हणजे त्याला विमुक्त जाती असं म्हणू, NTB म्हणजेच नोमॅडिक ट्राईब्स बी असं म्हणता येईल, त्यानंतर NTC ज्याला आपण नोमॅडिक ट्राईब्स सी असं म्हणतो, आणि त्यानंतर तिसरा जो आहे तो NTD म्हणजे नोमॅडिक ट्राईब्स डी असं म्हटलं जातं, त्यानंतर SC म्हणजे शेड्यूल कास्ट आणि ST म्हणजे शेड्यूल ट्राईब्स, त्याचबरोबर SBC ज्याला आपण स्पेशल बॅकवर्ड क्लास म्हणतो की जो OBCमध्ये इन्क्लूड केलेला आहे त्याला आपण OBC किंवा अदर बॅकवर्ड क्लास असं म्हणतो. त्याचबरोबर राहिलेल्या कॅटेगरी जी आहे त्यामध्ये SCBC एक आहे, त्याला आपण सोशली आणि एज्युकेशनली बॅकवर्ड क्लास असे म्हणतो. अशा प्रकारचे कॉन्स्टिट्युशनल रिझर्वेशन महाराष्ट्र राज्यामध्ये गव्हर्नमेंट आणि private medical colleges, dental, engineering, pharmacy, agriculture, fishery, BVSc, त्याचबरोबर कॉम्प्युटर ॲप्लिकेशन किंवा बिझनेस ॲडमिनिस्ट्रेशन किंवा लॉ या प्रकारच्या 12वी सायन्सनंतर वेगवेगळ्या कोर्सेससाठी ॲडमिशन घेण्याची संधी 2025साठी 1 ते 2 महिन्यामध्ये उपलब्ध होणार आहे. त्या विद्यार्थ्यांसाठी हे पाठीमागे सांगितलेल्या सर्व कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी कास्ट सर्टिफिकेट आपल्याला तालुका अथॉरिटीमध्ये मिळत असतं. ह्या कास्ट सर्टिफिकेटच्या नंतर आपल्याला नॉन क्रिमी लेअर म्हणजे ज्याला आपण NCL असं म्हणतो किंवा उन्नत गटात समाविष्ट नसल्याचे प्रमाणपत्र, त्याचबरोबर प्रगत गटात समाविष्ट नसल्याचे प्रमाणपत्र असंही म्हटलं जातं. ह्या नॉन क्रिमी लेअरसुद्धा आपल्या पाठीमागच्या 3 वर्षाच्या उत्पन्नावरती आधारित ही आपल्याकडे ज्या ज्या लेवलला म्हणजे ग्रामपंचायत लेवल असेल किंबहुना नगरपालिका, नगरपंचायत किंवा जे काही आपली सिस्टम असेल त्या अथॉरिटीकडून उत्पन्नाचा दाखला घेऊन आपल्याला तहसीलदाराचा उत्पन्नाचा दाखला पाहिजे असतो. पाठीमागच्या 3 वर्षाच्या उत्पन्नाच्या आधारित आपल्याला पुढील 3 वर्षासाठी व्हॅलिड असणारं नॉन क्रिमी लेअर सर्टिफिकेट मिळत असतं, ते पण तुम्ही काढून घ्यायला पाहिजे. परंतु आज जो आपण व्हिडिओ बनवत आहे त्यामध्ये जात पडताळणी किंवा व्हॅलिडिटी असं म्हणतो, म्हणजे cast validity म्हणजे ज्याला जात पडताळणी असं म्हटलं जातं.
आपल्याकडे NT BCD VJ, त्याचबरोबर SBC, OBC, SCBC, त्याचबरोबर SC ST या असणाऱ्या 8 कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी आपले जे कास्ट सर्टिफिकेट आणि cast validity असणं आवश्यक असते. cast validity सर्टिफिकेटसाठी मात्र खूप वेळा झगडावे लागत असते. त्यामुळं आपल्याला प्रोसेस सुरू व्हायच्या अगोदर 2 महिन्याचं इन्फॉर्मेशन करण्यासाठी मी तुमच्यासमोर आलेलो आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांना या सर्व कॅटेगरी बिलॉंग करत आहेत आणि त्यांच्याकडे नॉन क्रिमिलेयर SC आणि ST कॅटेगरीला नॉन क्रिमिलेयर आवश्यक नाही, त्यामुळे त्यांनी नॉन क्रिमिलेयर नसेल तरी चालू शकतं, परंतु इतर सर्व कॅटेगरीसाठी मात्र आपल्याला कास्ट validity आणि नॉन क्रिमिलेयर हे तिन्ही गोष्टी महाराष्ट्र राज्यातल्या प्रोसेससाठी लागत असतात. फक्त SC आणि ST कॅटेगरीसाठी मात्र तुम्हाला कास्ट आणि cast validity लागत असते. त्यामुळे व्हॅलिडिटीचा हा जो टॉपिक आहे तो सर्व कॅटेगरीसाठी आवश्यक आहे. तर व्हॅलिडिटीसाठी आपल्याला बार्टीच्या वेबसाईटवरती जाऊन ऑनलाईन पद्धतीनं आपल्याला cast validity करून घ्यायची असते. OBC, SBC, SEBC, त्याचबरोबर VJ, NT 1 2 3, SC आणि ST या 9 कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी cast validity ज्यांना नीट असेल किंबहुना कोणत्याही गोष्टीसाठी cast validity आवश्यक आहे किंवा 12वीनंतरचं ॲडमिशन वेगवेगळ्या व्यावसायिक शिक्षणासाठी घ्यायचं आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी कास्ट व्हॅलिडिटीची प्रोसेस 30 एप्रिल 2025च्या अगोदर करून घ्या, अशा प्रकारची इन्फॉर्मेशन बार्टीकडून आपल्याला देण्यात आलेली आहे. आता बार्टी म्हणजे काय? बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन असं त्याला म्हटलं जातं किंवा बाबासाहेब आंबेडकर. आता ही जी वेबसाईट आहे ती वेबसाईट www.barti.maharashtra.gov.in या वेबसाईटवरती किंबहुना www.ccvis.barti.in या दोन्हीपैकी वेबसाईटवरती ऑनलाईन पद्धतीने आपल्याला अर्ज करावा लागत असतो. त्यामध्ये कास्ट व्हॅलिडिटीसाठी SC, ST किंवा सर्व प्रकारच्या 9 प्रकारच्या कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी 1968च्या अगोदर तुमची कास्ट हीच आहे याच्यासाठीचा एक पुरावा लागत असतो. त्याचबरोबर तुम्हाला या व्हॅलिडिटीची का आवश्यकता आहे याच्यासाठी आपल्याला 18 नंबरचा एक फॉर्म असतो की जो आपल्याला 11वी आणि 12वी ज्या ठिकाणी आपण शिक्षण घेत असतो त्या ठिकाणी आपल्याला कास्ट व्हॅलिडिटीची आवश्यकता आहे या संदर्भातला एक फॉर्म भरून द्यावा लागतो. आणि बाकी इतर सर्व document, caste certificate, non creamy layer किंबहुना बाकीच्या सर्व मागितलेल्या सर्व सर्टिफिकेट्सची एक जुळणी करून आपण बार्टीच्या वेबसाईटवरती ऑनलाईन पद्धतीनं अप्लाय करू शकतो. त्याचबरोबर हे अप्लाय केलेले डॉक्युमेंट्स घेऊन आपण जे आपले जिल्हा अथॉरिटी किंवा डिस्ट्रिक्ट अथॉरिटीकडे जाऊन आपल्याला त्या ठिकाणी जाऊन हे ओरिजिनल किंवा त्याची झेरॉक्स कॉपी आपल्याला सबमिट करावी लागते. त्यानंतर आपल्याला 15 दिवसापासून ते 45 दिवसापर्यंत आपल्याला ह्या सर्व गोष्टी व्हॅलिडिटी मिळत असते. त्यामुळं आपल्या सर्वांना या निमित्तानं मी जागा करण्यासाठी आलो की ज्या विद्यार्थ्यांना आपल्या कॅटेगरीचा लाभ घ्यायचा आहे, मेरिटमधलं बेनिफिट घ्यायचं आहे, त्याचबरोबर फीजमधलं बेनिफिट घ्यायचं आहे, फ्रीशिप घ्यायचं आहे, किंबहुना स्कॉलरशिपसुद्धा मिळवून घ्यायचे आहे, अशा विद्यार्थ्यांनासुद्धा या सर्व गोष्टी आवश्यक आहे. त्यामुळे cast validity ची मुदत आपल्याला 30 एप्रिल 2025पर्यंत आहे. कदाचित त्यानंतर सुद्धा वाढू शकते, परंतु आपल्या सर्वांना ज्यांना आवश्यक आहे अशा पालकांनी वेळीच जागा होऊन तुम्ही त्या गोष्टी करून घ्या, जेणेकरून CET, JEE, NEET किंबहुना ह्या सर्व गोष्टीसाठी MHT CET यासाठी होणाऱ्या ॲडमिशन प्रोसेसमध्ये आपल्या सर्वांना त्याचा उपयोग होऊ शकतो. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना जे जे इतर कॅटेगरीतले त्यांच्या सर्वांचं cast validity करून देण्यासाठी इन्फॉर्मेशन देण्यासाठी मी तुमच्यासमोर आलो होतो. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना आपल्या होणाऱ्या परीक्षेसाठी हार्दिक शुभेच्छा देऊन आजचा हा व्हिडिओ संपवतो. त्याचबरोबर ज्या ज्या विद्यार्थ्यांना आपल्या पेड ग्रुपमध्ये यायचं आहे अशा विद्यार्थ्यांनी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन आपल्या नंबरवरती पेड काउन्सिलिंग असं लिहून पाठवलं तर 100% तुम्हाला आपली टीम जे डिटेल्स गोष्टी आहेत तुम्हाला पाठवेल आणि आपल्या ग्रुपमध्ये येऊ शकते. आपल्या आयुष्यातला महत्त्वाचा मार्ग सुकर बनवण्यासाठी आपल्या सर्व टीम CAREER MAKING GUIDANCEच्या माध्यमातून आपल्याला गायडन्सची सिरीज ही अशीच चालू राहणार आहे. तोपर्यंत आपल्या सर्वांना हा व्हिडिओची जे काही डिटेल अपडेट्स आपल्या डोअरस्टॉपपर्यंत यावा असं वाटतंय किंवा हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर व्हिडिओला लाईक करून त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून सर्व गोष्टी आपल्या डोअरस्टेपवर येतील. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.